आज आपण सर्वजण त्या परब्रह्मा, त्या त्रिलिंगी स्वरूप dattatreya भगवानांची पवित्र जयंती साजरी करत आहोत, जिथे देव, गुरु आणि माता पिता या तिघांचा एकत्र तेज प्रकटतं, ते म्हणजे श्री dattatreya. आजच्या दिव्य प्रसंगी चला यांचा जन्म, त्यांची लीला आणि त्यांचं गुरुतत्व जाणून घेऊया. पुराणात असा उल्लेख येतो की अत्री ऋषी आणि अनुसया माता दोघेही महान तपस्वी होते. अनुसयेच्या पावित्र्याने स्वयं ब्रह्मा, विष्णू आणि महेश प्रसन्न झाले. त्यांनी तिला वर दिला, तू आम्हाला पुत्र स्वरूपात प्राप्त करशील. दिवस आला मार्गशीर्ष पौर्णिमा. शांत वन, धुपाचा मंद सुगंध आणि आश्रमातलं तेज पसरलं. त्या दिवशी अनुसयेच्या कुशीत प्रकटले त्रिमूर्तीचे संयुक्त अवतार श्री dattatreya भगवान. हा फक्त जन्म नव्हता, हा दिव्य ज्ञानाचा, अनंत करुणेचा प्राकट्य दिवस होता. दत्त भगवानांचं स्वरूप साधं पण अत्यंत गूढ, नगण्यनाथ, शांत, तेजस्वी, सोबत गाय, प्रेम आणि मातृत्वाचे प्रतीक, आणि चार श्वान वेदांच्या चार आधार आधारस्तंभाचे रूप. पण त्यांच्या आयुष्यातील सर्वात अद्भुत देणगी म्हणजे निसर्गातील चोवीस गुरु. सूर्याने शिकवलं कर्तव्य, चंद्राने शिकवले शांतता, पृथ्वीने शिकवले सहनशीलता, जलाने शिकवले शुद्धता, अग्नीने शिकवलं तेज, वनस्पतीने शिकवले त्याग आणि सर्पाने शिकवले अलिप्तता. दत्त म्हणतात गुरुतत्वाचं अखंड जागरण. दत्त भगवानांनी तीन अवतार घेतले. पहिला श्रीपाद वल्लभ, जन्म पिठापुरम. ते म्हणायचे, भक्ती म्हणजे अडचणीचा अंत नव्हे, तर अडचणीतही शांत राहण्याची शक्ती. दुसरा श्री नारसिंह सरस्वती, ज्ञान, संयम आणि धर्मरक्षण यांचा साक्षात स्वरूप. त्यांच्या लीलांनी गुरूचरित्र अमर झालं. गंगापूर त्यांचं तपस्थान, त्यांचं चैतन्य अजूनही तिथे अनुभवलं जातं. तिसरा श्री माणिक प्रभू, त्यांचा संदेश तत्व सर्वांसाठी, कुणालाही भेदभाव नाही. दत्तांच्या या अवतारांनी हजारो लाखो भक्तांची जीवन पालटून टाकलं.
दत्त जयंती का बरं साजरी करतात? मार्गशीर्ष पौर्णिमा हा त्रिमूर्तीच्या एकत्र अवताराचा दिवस. त्या दिवशी दत्ततत्वाचं चैतन्य सर्वाधिक प्रबळ असतं. दत्त नावाचा जप मन शुद्ध करतो, भीती दूर करतो, गुरुचं मार्गदर्शन मिळवून देतो आणि घरात शांततेचा सुगंध निर्माण करतो. त्या दिवशी प्रत्येक दत्त भक्ताच्या घरी घंटा वाजते, दीप तेजाने पेटतो आणि वातावरणात एकच मंत्र घुमतो, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्ताची पूजा ही खूप सोपी आहे आणि सर्वांच्या सामर्थ्यातील. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. दत्त भगवानाची फोटो समोर ठेवा, दिवा लावा व खालील मंत्र जपा. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम dattatreya नमः, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरूचरित्र किंवा दत्त बावरस याचा गायीला चारा द्या. संध्याकाळी दीपदान करा. यात भव्यता नको, भावना पुरेशी आहे. दत्त म्हणजे शरणागती, दत्त म्हणजे मार्गदर्शन, दत्त म्हणजे अंतर्मनाची शुद्धीकरण. या पवित्र दत्त जयंतीला आपण अशी प्रार्थना करू, हे दत्तप्रभू, आमच्या जीवनातील अंधार दूर करा, ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करा आणि आम्हाला सदैव योग्य मार्ग दाखवा. ओम श्री गुरुदेव दत्त.